आज आपण गुढीपाडव्याच्या निमित्ताने विविध प्रकारच्या गुढींची मुहूर्तमेढ करणार आहोत. चला तर मग गुढी उभारू अहिंसेची, आत्मनिर्भरतेची, आत्मविश्वासाची, आत्मसन्मानाची, आत्मरक्षणाची, आत्मविष्काराची, आत्मसमर्पणाची आणि गुढी उभारू आदर्शवादाची. गुढी उभारू शिक्षणाची, गुणवत्तेची आणि प्रगतीची. गुढी उभारू विवेकाची, समतेची आणि न्यायाची. गुढी उभारू मतदार साक्षरतेची, लोकशाहीची आणि विकासाची. गुढी उभारू विज्ञानाची, जी मोडेल रीत अंधश्रद्धेची. गुढी उभारू चिकित्सेची, जी अडवेल वाट अंधाराची. गुढी उभारू माणुसकीची, जी भेद गाडेल धर्मजातीची. गुढी उभारू अस्मितेच्या कष्टाची, निसर्गाच्या संवर्धनाची. गुढी उभारू सकारात्मक विचारांची, राष्ट्राला सामर्थ्यवान बनविण्याची. गुढी उभारू सुजलाम सुफलाम भारताची, निरोगी सुदृढ सुखसमृद्धीची. आणि चला उभारूया एक अशी गुढी, जी नाते माणसाचे माणसाशी जोडी, जी नाते माणसाचे माणसाशी जोडी. चला उभारूया अशी गुढी आनंदाची, उत्साहाची, नवचैतन्याची, समृद्धीची आणि विजयाची. गुढीपाडवा व हिंदू नववर्षाच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा.